नमस्कार महाराष्ट्रातील सर्व शिक्षक मंडळींना तसेच B.Ed D.Ed धारक सर्वांना तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जसं की मी आधी सांगितलं होतं की 18,106 जागा ह्या तुम्हाला कंत्राटी भरतीनुसार निघणार आहेत. त्यामध्येच भर म्हणून जे समायोजन ठरलं होतं की जिथे अतिरिक्त शिक्षक आहेत तिथलचे जे अतिरिक्त शिक्षक काढून जिथं शिक्षकाची उणीवा आहे तिथे भरणार होते ते, त्याला समायोजन म्हणतात. म्हणजे जिथं जास्तचे शिक्षक लोक आहेत तर ते जे आहे त्याला ब्रेक लागलेला आहे. म्हणजे जास्तचे जे टीचर आहेत ते त्या शाळेवरच राहणार आहे. म्हणजे तिथे तिथलचे टीचर काढून दुसरीकडे नेऊन त्यांना जिथं रिक्त रिक्त जागा आहे ते भरणार नाही आहे. सध्या तरी त्याला ब्रेक आलेला आहे. म्हणजे त्याचाच अर्थ आहे की तुमच्या ज्या जागा आहेत, जसं 18,106 कंत्राटी जागा निघणार होत्या, 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या, आहे की नाही, 10पेक्षा आणि 20पेक्षा, 10पेक्षा जिथं कमी पटसंख्या आहे तिथं एक कंत्राटी टीचर फक्त नेमणूक होणार होती, तिथे नियमित टीचर नसणार आहे. आणि जिथं 20पेक्षा कमी आहे पटसंख्या, म्हणजे 10पेक्षा जास्त आणि 20पेक्षा कमी, तिथे एक नियमित टीचर तर राहणारच आहे, त्या बरोबर एक कंत्राटी टीचर राहणार आहे. आणि आता ह्या 3 पेक्षा जास्त हजार अशा जागा निघणार आहे जिथं समायोजनाला आपल्याला ब्रेक बसला. पहा, एक बातमी आलेली आहे, समायोजनाला बसला ब्रेक, समायोजन स्थगित, आता 25-26च्या समायोजनानंतर प्रक्रिया. म्हणजे आता <clears throat> राज्यातील प्राथमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभागातील अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेला शिक्षण संचालनालयाने तात्पुरती स्थगिती दिली आहे. 2024-25च्या दरम्यानच्या संच मान्यतेनुसार समायोजन करण्याबाबत 20 नोव्हेंबर रोजी निर्गमित केलेल्या आदेशावरही ब्रेक लावण्यात आला आहे. त्यामुळे जिल्हा व विभागीय स्तरावरील प्रशासकीय यंत्रणा तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्गात मोठी चर्चा रंगली आहे. ठीक आहे, अशी बातमी आहे. शिक्षकांवर टांगती तलवार कायम, यामुळे राज्यातील इथे काहीतरी अजून तुम्हाला tet आणि tet ही कंपल्सरी केल्यामुळे tet ही परीक्षा जर तिथे हे जर काही शिक्षक जर पात्र नसतील किंवा tet ज्यांचं कंप्लीट नसेल त्याही जागा रिक्त होणार आहे. म्हणजे भरपूर जागा रिक्त होऊ शकतात पुढच्या 1-2 वर्षात.
आणि जेवढ्या जागा जास्तीत जास्त आता सरकार काय करतंय की कंत्राटी भरतीनुसारच नेमणूक जास्तीत जास्त करत आहे. त्याच्यामुळे आता बऱ्याचशा जणांचा प्रश्न असा पण येतो की बाबा सर आता tet जे पास झालेले आहेत, आम्ही tet pass झालो म्हणतायत, पण याच्या जागा कधी निघणार आहेत, हे की नाही? tet pass झालो मग पास होऊन काय फायदा आमचा, TETवर जागाच निघणार नसतील तर कसा? तर तुमचा प्रश्न योग्यच आहे, कारण जागा फक्त TETची परीक्षा होती आणि TETचे फॉर्म निघतात, परीक्षा होती, परीक्षा उत्तीर्ण पण होतात खूप मेहनत करून, पण नंतर TETच्या जागाच निघत नाहीत, त्या कंत्राटी बेसिसवर निघतात आणि जरी निघालं तरी खूप कमी प्रमाणात अशा शिक्षक भरतीच्या जागा निघत आहेत. त्याच्यामुळं सगळ्यामध्ये एक कसं आहे ना, नाराजीची भावना निर्माण झालेली आहे, ती मी समजू शकतो. पण <clears throat> ज्या रिकाम्या जागा आलेल्या आहेत, सध्या जागा निघालेल्या आहेत, त्याच्याबद्दलच तुम्हाला माहिती द्यायची होती. तर 18,106 अधिक अजून ह्या काही जागा राहणार आहे. याच्यामध्ये भरपूर जणांचा प्रश्न असा पण होता की सर आमच्या जिल्ह्यात आहे का? ह्या प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा निघणारच आहेत आणि ह्या जागा तुम्हाला जेवढे गुण भेटलेले आहेत त्याच्यानुसारच त्याच्या आधारावरतीच तुम्हाला हे देण्यात येणार आहे. लोकल जे असतील त्यांना जास्त प्राधान्य राहणार आहे याच्यामध्ये. ठीक आहे, तर जसं जशी माहिती येत जाईल तस तशी मी तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाईज जशा जागा निघतील त्या पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. सध्या चला एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांशी, आपल्या जेवढे पण ओळखीचे आहेत तुमच्या, त्यांना पण शेअर करत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.